अशोकरावजी चव्हाण साहेब त्यांचं आपल्या धनेगाव नवीन सर्कलमध्ये वर आणि खाली सगळ्यांना टाळ्या वाजून स्वागत करा. आताच आपल्या भागाचे महानगर अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर यांचं सुद्धा टाळ्या वाजून स्वागत करा. आपले उमरेकर साहेब दुसरे सिडको भागातून नुकतीच त्यांनी आमदारकी लढवली, ते आपले संजय घोगरे साहेब, माझे युवाई राजू पाटील काळे, संजय इंगेवाड, सतीश बसोदे, सतील खालील सर, आमचे तालुका अध्यक्ष इसामर पाटील आणि सर्व पुढे बसलेले माझे 10 गावातून परिसरातून प्रमुख कार्यकर्ते मंडळी, सर्वांना माझा हात जोडून राम राम. आपण या कार्यालयाचं उद्घाटन साहेबाच्या हाताने केलं आणि साहेबा या कार्यालयाच्या उद्घाटनाला या धनेगाव नवीन सर्कलमधून सगळ्या गावातून प्रमुख मंडळी आल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सर्व आमची मीडिया, सर्व मीडिया सिडको भागातून आलेली, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालं साहेब, गेल्या बारीला याच कार्यालयातून मी नवीन होतो, याच कार्यालयातून आम्ही जिल्हा परिषद लढवली आणि तुमच्या आशीर्वादाने आणि जनतेच्या आशीर्वादाने आम्ही यशस्वी करून दाखवली. आता धनेगाव सर्कल तुमच्या आशीर्वादानं फक्त आम्ही करून दाखवलेलं आहे. धनेगाव सर्कलचं योगदान जर कोणी हे धनेगाव नवीन सर्कल जर कोणी केलं असेल तर तुमच्या आशीर्वादानं आम्ही केलेलं आहे आणि आम्ही केलंय. आणि हे गेल्या बाजूला OBCला सुटलं होतं, पण आमचं एवढं नशीब बुलंद आहे, पुन्हा आपण फिरून आलं. हे नशिबाच्या गोष्टी लागतात आणि नशिबाच्या पुढलं काही नसते, फक्त तुमचा आशीर्वाद आणि या जनतेचा आशीर्वाद आहे. आमच्या विरोधात हे आलंय ते आलंय धनेगाव सर्कलमधून, पण तुम्हाला आज सांगतो साहेब, धनेगाव सर्कलमधून अख्ख्या महाराष्ट्रातून जरी कोणी आलं तर आम्ही बिलकुल हारणार नाही या धनेगावामध्ये. धनेगाव सर्कल आमचं आहे, धनेगाव सर्कल आमचं हक्काचं आहे. आम्हाला बाहेरून येऊन जर कोणी धमक्या देत असतील तर आम्ही धमक्याला कोणाच्याही देणार नाही. धनेगाव इथून वाजेगाव माझं जुनं सर्कल कमळच फुलणार आणि बळीरामपूर सर्कलमध्ये हे माझं गट ग्रामपंचायत एक असल्यामुळं बळीरामपूर सर्कल सुद्धा आपल्या कमळातच येणार आहे बीजेपीचं. तिन्ही सर्कल बीजेपीचे आणल्याशिवाय आमच्या तिन्ही सर्कलचे गावं स्वस्त बसणार नाहीत. बळीरामपूर सर्कल का तुम्हाला सांगालो साहेब, मी 4 वर्ष बळीरामपूर सर्कलला काम केलंय. तिथं ओपन आरक्षण सुटल्यामुळं एका एका कुटुंबात जाऊन मी आशीर्वाद घेतलेला आहे. धनेगाव सर्कल असो की बळीरामपूर सर्कल असो, आमचे वाजेगाव सर्कल असो, या तिन्ही सर्कलमध्ये भारतीय जनता पार्टीची आपली भक्कम ताकद आहे. आणि ताकद याच्याकरता आहे, हे बसलेलं माझं परिवार आहे, हे धनेगाव माझं परिवार आहे, धनेगाव सर्कल माझं कुटुंब आहे आणि या कुटुंबातला मी छोटासा एक साधा साधा कार्यकर्ता आहो. याच्या कुटुंबातला मी मेंबर आहो. प्रत्येक समाजातला कार्यकर्ता, दूधवाला, भाजीपालेवाला, माळेवाला, हे सगळे लोक जर येतात तर कोणी हॉटेलवर बसून मनोहर पाटलाला सुखात दुखात कुठल्याही अडचणी असतील तर सोडवायचा इमानदारीने मी प्रयत्न केलेला आहे. 1 रुपया जर कोणाचा खाला असेल आणि खाला म्हणला तर मला उमेदवारी बी पाहिजे नाही. 9 वर्षामध्ये गाव ग्रामपंचायत चालवत असताना 900 घरकुल आणणार फक्त धनेगाव एक आहे या गावामधलं. सगळ्या गावामध्ये आम्ही घरकुलच्या योजना असो, कोणाला कोपन न मिळणार असो, कोपनं तर 4-5 आमचे नारायणदादा हात कोपनाच्या सगळ्या गावामध्ये आम्ही वळण लावली. सगळ्या पर हेडला 5 किलो माल जर कोणा देण्याचं काम चालू केलं असेल तर स्वतः सुरुवात मी केलेली आहे, हे सगळ्या सर्कलला माहीत आहे. याच्याकरता साहेब या तिन्ही सर्कलमध्ये आपला आशीर्वाद ज्याला कोणाला मिळेल तर आम्ही कोणालाही भिणार नाही. पुढून कोणी येऊ द्या, धमक्या किती येऊ द्या, आम्ही कोणाच्याही धमक्याला भीत नाही. का भीत नाही? हे बसलेलं माझं धनेगाव सर्कलचं कुटुंब आहे आणि या कुटुंबाच्या जीवावर लढत असतो आणि कुटुंबाच्या जीवावर बोलत असतो. अमर भाऊ, तुमचं मॅनेजमेंट आमच्याकडं हमेशा असते, आम्ही कुठेही कमी पडणार नाही. आम्हाला बाबुळगाव, काकांडी आणि तुप्पा या तीन गावात साहेबांना नुसत्या बैठका द्यावा, तिन्ही गाव बिनविरोध 100% मतदान आपल्याला पडणार आहे साहेब.
आपण तिन्ही गावात सभा मागू साहेबाच्या भेटतील तिथं आपण नक्की सभा घेऊ. हे आज आपल्या कार्यालयाचं उद्घाटन आहे. उद्घाटन असल्यामुळं मी सर्व मान्यवराचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या सर्कलमधली सर्व माझी प्रमुख मायबाप जनता, या जनतेच्या जीवावर मी उड्या मारत असतो, म्हणून या जनतेच्याही चरणी नतमस्तक होतो आणि माझ्या साहेबाच्या, माझ्या कुटुंब प्रमुखाच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझे दोन शब्द इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.